नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आजचा व्हिडिओ खास आहे की जे पॉवर विडर वापरताय पण अं, काळजी काय घ्यायची हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. तर बरेच थोडं नजर चुकन नजर चुकीनं तुमच्या मशीनचा प्रॉब्लेम निघू शकतो, तर थोडीशी काळजी घ्यायची आहे. हे आहे आपलं एअर क्लीनर, जे की मोठ्या ट्रॅक्टरला वगैरे असतं, सगळ्याच मशीनला असतं. तर हे खालून अं, सुट्टा पार्ट होतो. तर ह्याच्यामध्ये हे पाहू शकता बुडाला ऑइल आहे, एक अर्धा ग्लास एक शंभर एम एल पन्नास एम एल ह्यात राहून द्यायचं. आणि हा जी जाळी आहे, अं, ह्या ह्याच्यामध्ये जाळी आहे, ही आपल्या थोडे लोखंडा टाईप आहे, पत्र्याची जाळी. तर ही जाळी तुम्हाला साफ करायची, जेणेकरून इथून आपली हवा जाणार आहे, इथून पूर्ण मधात जाणार आहे, इथून बाहेर इंजनला जाणार आहे. इंजनला फ्रेश हवा गेली पाहिजे. बऱ्याच जणांचं काय होतं, अं, एखाद्या धुळीमध्ये चालवलं, रोटर लावलं किंवा एखाद्या अं, ऊसामध्ये त्याच्यामध्ये धूळ अडकून अडकून हे सगळं जाम होतं. जे ऑइल आहे त्याचा पूर्ण एकदम पीठ झाल्यासारखं होतं, तोपर्यंत कुणी बघत नाही. मग इंजनमध्ये कचरा गेल्यामुळे इंजिनचं मेंटेनन्स निघू शकतं. तर हे जसं तुम्ही ह्याच्यामध्ये चालवताल तसं तुम्हाला अं, हे धुवायचंय, डिझेलनं धुवायचंय. परत ही जो स्पंज आहे आपला, हा स्पंजमध्ये पण धूळ जाणार आहे, ही पण तुम्हाला डिझेलने धुवायची आहे, पूर्ण असं पिळून वगैरे काढायची त्यातली धूळ. हे पण जाळी बाहेर काढून धुवायची आहे तुम्हाला. हे ह्यातून जाळी तुमची वर सुट्टी निघते, हे दाखवतो तुम्हाला काढून, हे निघते. ह्या काही ऑइल आहे ह्यात, हे बघा, हे ऑइल एवढं ठेवायचंय तुम्हाला, हे कधी बी ओला भाग राहिला पाहिजे धुळीमुळं, तर तुम्हाला काढायला ह्याला सोपं आहे एकदम, लय वगैरे नट वगैरे पानं लावायचे याला गरज नाही. पाहू शकता लगेच आल्हाद बसतं इथं. परत दुसरी काळजी आहे, इंजिन ऑइल जपायचं तुम्हाला. इथं इंजिन ऑइल दिलेलं आहे, इथून याची लेवल आहे त्या कांडीवर तेवढी बघायची. परत तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर इथं हा बोल्ट दिलेला, हा बोल्ट खोलायचा, इथून सगळं इंजिनचं ऑइल बाहेर निघतं. आणि अं, बाहेर काढून याचा जो नट आहे त्याला लोचुंबक असतं थोडं, जर फर्स्ट सर्व्हिसिंग असेल, फर्स्ट सेकंड थर्ड, तर ह्याला थोडा लोखंडाचा किस होतो घसही झालेला, तो किस पूर्ण काढून घ्यायचा, नट लावून टाकायचा आणि वरून ऑइल टाकायचं. सोळाशे ते सतराशे एम एल ऑइल टाकायचं. परत गिअर बॉक्सची इथं अं, दिलेली आहे तुम्हाला, इथून ऑइल टाकायचं व गिअर बॉक्सला एकदम बुडाला खाली अं, ह्या इथं दिलेला आहे नट, तिथून काढून घ्यायचं. बाकी बॅक रोटरला पण सेम तसं सिस्टम आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक करीत करा आणि अशाच पॉवर विडरच्या मेंटेनन्सच्या व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.